नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. आपल्या चॅनलवरती आपण शेतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ टाक देण्याचा प्रयत्न करत असतो. त्या अनुषंगाने आज तुती बाग बागेतील रोग नियंत्रण याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर तुती बागेवर येणारा महत्वाचा आजार म्हणजे हा थ्रिप्स. याला काही भागात कोकडा किंवा बोकडा असं वेगवेगळ्या प्रकारने प्रकारचे आणि आपण हे संबोधतो. परंतु हा आजार नियंत्रण कसा करायचा, तर याच्यासाठी महत्वाचं म्हणजे आता सध्या ऑक्टोबर नोव्हेंबर या महिन्यामध्ये काय होतं, आपले जे महत्वाचं पीक आहे म्हणजे कापूस कापूस त्यावरले जे थ्रिप्स आहे ते आपल्या बागावरती येतं आणि आपल्या पाल्याचा दर्जा कमी करण्याचा प्रयत्न करतं. त्याच्यामुळे याच्यावर नियंत्रण घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, छाटणी झाल्यानंतर एक एक समजा दोन दोन तीन तीन पानावरती आल्यानंतर फुल स्टॉप घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपली बॅच चालू होण्याच्या अगोदर एक वीस ते पंचवीस दिवस अगोदर एक आपल्याला रोगरची फवारणी घ्यायची आहे. त्या हे दोन्ही औषध जर आपण फवारलं तर हा कोकडा बोकडा जो आजार आहे याच्यावरती आपण चांगलं नियंत्रण मिळवू शकतो. व्हिडिओ व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.